काय राव गोतडा करतात गाडीवाले. आणि या हायवे मुळे मित्रांनो आपल्याला खेमराजचं सुरतचं जे काही ट्रॅफिक लागायचं ना तर ते सगळं वाचवता येत आहे. बॅरिगेट आहे पण चौदा फूट बसू शकते बरं का मित्रांनो याच्यामध्ये. शंभरची तेवढी चांगली आहे की धरा.
हा.
शक्यतो ड्रायव्हरची डेअरिंग आणि ड्रायव्हरचा डिसिजन घेण्याची क्षमता या विषयावरती आपल्याला बोलायचं आहे आणि त्याचा एक समाधानी माणूस आहे की नाही हे तुम्हाला कसं वाटतं ते कमेंट करून नक्की सांगायचं आहे. <coughs> तर मस्त अशी आंघोळ उरकली मित्रांनो, जेवण पण उरकलं, पूजा पण उरकली आणि ॲक्च्युली सगळं झालं. काहीतरी राहिलंय, कमेंट करून सांगा काय राहिलंय बरं. आंघोळ पूजा झाल्यानंतर आपलं काय राहिलं असेल तर गंध लावायचं राहिला मित्रांनो, आपला अस्थिगंध. फटाफट उरकत होतं त्यामुळं लक्षातच नाही आणि मग जेवायला गेल्याच्या नंतर लक्षात आलं की आपण गंधच नाही लावला. चला कसं वाटतंय आता मस्त पैकी नाही फ्रेश. आणि असं काहीसं हॉटेलचा नजारा आहे, भरपूर साऱ्या गाड्या आहेत आणि आंघोळीची वगैरे सोय आहे. तर आता तर चला निघूया मित्रांनो, सापुतारा मार्गे आपण जाणार आहे. इथून दीडशे किलोमीटर आहे सापुतारा आणि त्यानंतर नाशिक, नाशिकवरून पुढं असा प्रवास करायचा आहे. तिथून आता बाहेर पडू, फटाफट हायवे कव्हर करण्याचा प्रयत्न करू. तर दीड वाजलेला आहे बरोबर आपल्याला इथून निघायला. आता सुरत चाळीस बेचाळीस किलोमीटर, तिथून मग सापुतारा नाशिक असं काहीसं रोड आहे. आणि हे बघा हे क्लायमेट एवढं बेकार दिसतंय ना, असं प्लेन म्हणजे आपण म्हणतो ना स्वच्छ हवा दिसत नाही, पूर्ण धूर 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 झाल्यासारखं वाटतंय, धूर आहे का कसलं घाण वाटतंय. जास्तीत जास्त एक दोन किलोमीटरच्या आसपासचं दिसतंय, बाकी त्याच्यानंतरचा पुढचा सगळा सीन खराब झालेला आहे. एवढं हवा पोल्युशन म्हणायचं की आर्द्रता म्हणायचं काय आहे ते नक्की कमेंट करून सांगा. बघा कसं वाटतंय तुम्हाला बघायला तरी कसं वाटतंय ते सांगा. काय राव गोतडा करतात गाडीवाले. चला निघालोय. हा पण एक रोड दाखवतोय, बघू हा ट्राय करू. कधी व्हायचा हा मुंबई हायवे काय माहिती, मुंबई दिल्ली एक्सप्रेस. मित्रांनो हाचा टोल चालू नाहीये बरं का. <laughs> वाचलं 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 आपण. हे बघा बंदच आहे. असं वाटत असेल की इकडून जाताना टोल लागल, त्यामुळं शक्यतो नाही यायचं.
पण या बिंदास टोल नाही लागत आहे एक्सप्रेस हायवेला. छत्तीस किलोमीटर दाखवते बघा. छत्तीस किलोमीटरवरतून आपल्याला लेफ्ट घ्यायचा म्हणताय. ओके. आणि या हायवेमुळे मित्रांनो आपल्याला खेमराजचं सुरतचं जे काही ट्रॅफिक लागायचं ना तर ते सगळं वाचवता येत आहे. आणि धरमपुरीचा घाट बंद आहे, त्यामुळं एकमेव ऑप्शन सापुतारावरतूनच एंट्री करावं लागते. सापुतारा आता मोठ्या गाड्यांसाठी चालू झाला असेल, कारण तो रोडचं बेकार काम चालू होतं मध्ये. तर इकडून अंडरलोड असल्यावरती काही टेन्शन नाही, नाही तर मुंबई मार्गे पण जाता येतं, पण मुंबईचं ट्रॅफिक बिनभरोशी आहे, त्यामुळं तिकडं जावंशी वाटत नाही शक्यतो. इकडून इकडं गेलेलं परवडतंय. पण आता आपल्याला जाताना तिकडून जायचं होतं मुंबईवरतून आणि बिगर ट्रॅफिकचं पण गेलो होतो, तर आता काय टेन्शन नाही, आता इकडून जाता येईल. या मार्गे सापुताराचं बॅरिगेट वगैरे काढलंय का ते पुढे जाऊन बघता येईल. किलोमीटर बघू शकताय मित्रांनो, वन सिक्स डबल नाईन आपली गाडी जस्ट रिझर्व लागली. आणि इथं आता आपल्याला हायवे पण संपणार आहे पुढे गेल्यानंतर. तर सतराशे किलोमीटरसाठी मित्रांनो आपल्याला बरोबर नऊ हजार रुपयाचं डिझेल लागलेलं आहे. तर ॲव्हरेज काढणं पण सोपं जाईल. ए सी पिकअपला किती ॲव्हरेज बसतो अंडरलोडसाठी हे तुम्ही जस्ट कॅल्क्युलेशन केलं तर तुमच्या लक्षात येईल. त्यामुळे कमेंट करून सांगा की गाडीला ॲव्हरेज किती पडला. सुरत सरळ, बारडोली लेफ्ट, तर आपण घेऊया आता लेफ्ट. थोडा फास्ट रोड दाखवतोय, तिकडला स्लो दाखवतोय, प्लस टोल दाखवतोय. इकडून गेलं तर टोल लागणार नाही. मग हा रोड ट्राय करू. आणि ह्या हायवेला टोल चालू आहे बरं का मित्रांनो, टोल खर्च आहे. आता कितीचा मेसेज येतोय ते कळलंच. National Highway Authority of India, welcome to Surat. लांबून लांबूनच. चला, एच पीचा पंप आलाय, डिझेल भरून घेऊ. दोनच हजार रुपयाचं डिझेल भरलं मित्रांनो. ॲक्च्युली काय आहे, दोन्हीकडे पण रेट सेम आहे, महाराष्ट्रात पण तेवढाच आहे आणि गुजरातमध्ये पण तेवढाच आहे. नव्वद रुपये चौतीस पैसे, ते पन्नास पैशाच्या रेंजमध्येच राहतं. या नॅशनल हायवेचा नंबर आहे मित्रांनो एन एच फिफ्टी थ्री, जो की जातो सरळ सरळ सुरत वरतून धुळे, नंदुरबार, शहादा त्या साईडला. आणि आपण घेणार आहे आता पुढे जाऊन राईट, जो की आपल्याला घेऊन जाईल डायरेक्टली सापुतारा आणि नाशिक. बॅरिगेट आहे पण चौदा फूट बसू शकते बरं का मित्रांनो याच्यामध्ये. नदी पुलावरचं बॅरिगेट आहे. चला क्रॉस करून घेऊ. एक काम चालू आहे पुलाचं.
आणि समोर पण एक बॅरिगेट आहे, बसेल चौदा फूट आरामात याच्यातून. किती मीटर एक्झॅक्ट पुढे गेल्यानंतर सांगतो. साहेब मस्त पाय वर करून झोपलेत. साडेतीन मीटरच्या आसपास असणार आहे बॅरिगेट. सापुतारा राहिलंय फक्त पंचवीस किलोमीटर मित्रांनो, आणि मग त्याच्यानंतर असणार आहे आपला नाशिकचा प्रवास. ऍक्च्युली झालं काय, हे ज्या वेळेस दिसलं ना, आपली बॉटल झाली मोकळी, पहिला पाणी भरून घेऊ. आणि हा मित्रांनो आपल्याला बॅरिगेट पण लागला मध्ये एक. ही जी स्टँडर्ड हाईट आहे ना चौदा फूट सतरा फूटची, तर ही हाईट त्या बॅरिगेट मधून बसते बरं का. म्हणजे pickup ची ओव्हर हाईट असली तरी चालते, बट मोठ्या गाड्यांसाठी जे की लेवल आहे गाडीची स्टँडर्ड, जी कंपनी बॉडीची हाईट आहे त्या हाईटला तिथं बसतं बरोबर. एकच नंबर टर्न. तर इथून मित्रांनो पंचवीस किलोमीटर आपल्याला दाखवत आहे सापुतारा, आणि टायमिंग झालेला आहे सूर्यास्त व्हायचा, म्हणजे अजून टाइम आहे सूर्यास्ताचा, पण आपण नेमकं पोहोचू ना तिथं त्यावेळेस सूर्यास्त नक्कीच होईल. आणि मित्रांनो ह्या परिसरामध्ये म्हणजे सापुताऱ्याच्या परिसरात थोडा सीमा भाग आहे, त्यामुळे ह्या ठिकाणी दोन तीन भाषा वापरल्या जातात. इथं सरासरी आहे ना यांची भाषा थोडी गुजराती मिक्स, थोडी मराठी मिक्स, थोडी डांगी मिक्स अशी वापरली जाते. तर आपण आता घाट चढायला सुरुवात केली आहे. चहा घ्यायला थांबलो होतो त्यावेळेस मग ते लहान मुलं होते तर त्यांच्याबरोबर मी मराठीमध्ये बोललो, तर ते माझ्याशी मराठी बोलले. मग तिथं ज्यांच्याकडे चहा घेतला ना त्यांना म्हणलं इकडं कॉमन होतात काय भाषा, ते म्हणलं इथं तिन्ही भाषा चालतात, एक तर डांगी पण चालते, मराठी पण चालते आणि गुजराती पण चालते. तर असं काहीसं सापुतारा आहे जो की महाराष्ट्र आणि गुजरातच्या बॉर्डरवरती आहे. Wild life crossing area, go slow. Welcome to Saputara forest hill station आहे ॲक्च्युली हे सापुतारा. गुजरातला भेटलेलं एकमेव असं हिल स्टेशन, थंड हवेचं ठिकाण. सूर्यास्त बघायचा राव, सूर्य लईच वरती राहिला. <laughs> खाली असं वाटलं की सूर्यास्त झाला, आपण घाट चढायला लागलो, सूर्यास्त राहिला.
आणि आता समोर बघू शकताय मित्रांनो सापुतारामधला सनसेट. आणि वरती गेल्यानंतर सुद्धा सनसेट आणि सनराईज पॉइंट आहेत बरं का, त्या टेकडीवरती आहेत ऍक्च्युली. आणि आता इथून तुम्हाला मस्त असा सापुताऱ्याचा सनसेट बघायला भेटेल बघा. तर पोहोचलो मित्रांनो आपण सापुताऱ्यामध्ये. आपल्याला सरळ सरळ जायचंय, शेजारीच लेक आहे, बऱ्याच वेळा पाहिलाय. चालू चालू बघूया. हा सर्कल सापुताऱ्याचा फाउंटन सर्कल. टुरिस्ट आहेत बऱ्यापैकी, कारण नवीन वर्षात लोक फिरायला निघतात. तर इकडं पण आहेत, थोडं सायलेंट आहे आता. सनसेटचा टायमिंग झालाय ना, तर मला वाटतं सनसेट पॉइंटला सगळे गेले असतील. आणि मार्केट मोठं आहे बरं का इकडं. हा बघा इकडं आहे. आणि इथून पण सनसेट दिसतो मस्त असा. पण थोडी झाडं आहेत जास्त दाट झाडं, थोडं पासिंग पाहिजे बघा. बघा इथून दिसायला बघा, दिसला का सनसेट? कसं वाटतं तळ्यापाशी सनसेटचा व्ह्यू. आणि इथून मित्रांनो नाशिक राहिलेलं आहे फक्त ऐंशी किलोमीटर, वणी राहते पस्तीस किलोमीटर आणि पुण्याचं अंतर आपलं राहतंय बरोबर तीनशे किलोमीटर. तर बघा ह्या समोरची जी हिल आहे ना, ह्या साईडचा जो डोंगर आहे, तर ह्या डोंगरावरती सनसेट सनराईज पॉइंट आहेत. मित्रांनो समोर जो डोंगर दिसतोय ना, तर तो आहे हातगडचा किल्ला. Welcome to Maharashtra. आणि हे बघा इथून रोड आहे जायला हातगडच्या किल्ल्यावरती. तिथून पण मस्त असा सनसेट सनराईज पॉइंट दिसतो, कारण इकडे ढाळ आहे आणि तिकडे पण ढाळ आहे बघा. असा मस्त असा शिवार आहे खाली, आणि ह्या साईडला पण तसं सेम असा शिवार आहे. हे बघा इकडे अजून सनसेट झालं नाही बघा, कसला भारी वाटतं. एकच नंबर आहे की नाही सीन, एकच नंबर क्लासिक असा सीन आहे, क्लासिक. कसं वाटतंय सनसेट कमेंट करून नक्की सांगा. आणि हे बघा ट्रॅकिंग करतायत मुलं हातगडच्या किल्ल्याला पायी जाताना. बरोबर सहा वाजलेत मित्रांनो, आपण थांबलो आता strawberry घ्यायला. मावशी दे ग, कसे दिले, कसे दिले?
शंभर रुपये.
द्या ना एक वाटा.
हां
शंभरची तेवढी चांगली आहे की धरा.
हां.
तर आपण घेतली मित्रांनो strawberry. ते काय दाखवणं वगैरे नाही आहे, आवडतंय म्हणून खाणं आहे. आणि हा सीझन आहे strawberry चा. तर चला असं मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये गेल्यावरती <laughs> दोनशे दोनशे अडीचशे अडीचशे तीनशे तीनशे रुपये जातात. म्हणजे मी काल अनुभवलं, रात्री आज दुपारी जरी आपण ते जेवलो होतो तरी ते दोनशे रुपयाचं जेवण होतं, पण टेस्ट नव्हती. त्यानंतर काल रात्री आपण अं, कोणत्या त्या हायवेला एका हॉटेलला थांबलो होतो आणि तिथं पण महाग होतं. नुसतं छोले राईस खाला होता मी, तर त्याची किंमत दोनशे रुपये होती. म्हणजे असं आहे, त्यापेक्षा शंभर रुपयाची strawberry खाल्ली. काय होतंय, चला खाऊया. strawberry बघा ना मित्रांनो, किती फ्रेश आणि ताजी आहे, एकदम ताजी ताजी. खरंच कडक आहे, कडक, एकदम कडक आहे बघा. हे बघा आता एवढं दाबतो म्हणजे एकदम फ्रेश strawberry, एकच नंबर, खरंच एक नंबर. हे बघा, ऑसम. तहान शीन निघून गेला. स्ट्रॉबेरीज घेऊन चालले ते पण. चला निघूया आता मस्त. आता चेकपोस्ट, त्यानंतर नाशिक, असा प्रवास करायचा आहे आपल्याला. गाडी तर काट्यावरतून गेलीच पाहिजे. इकडं पण भरपूर असे स्ट्रॉबेरीचे स्टॉल आहेत आणि समोरच वजन काटा आहे मित्रांनो. चला काटा करून घेऊ. चोवीसशे चाळीस आपल्या गाडीचं वजन आलंय, चोवीसशे चाळीस म्हणजे अंडरलोड आहे, काही प्रॉब्लेम नाही. चला निघूया बाहेर. सापुत्र्यावरतून मित्रांनो आपण पिंपळगावला आलो. पिंपळगाववरतून निफाड मार्गे सिन्नरचा रोड ट्राय केलाय आणि हा रोड मित्रांनो आपल्याला धुळ्याला जरी जायचं असलं ना तरी आपण शक्यतो संगमनेरवरतून आलं सिन्नरला आणि सिन्नरवरतून डायरेक्टली धुळा हायवे पकडत असतो किंवा मग शिर्डी मार्गे पण जात असतो. तर हा ऑप्शनचा हा रोड आहे, बाहेरून बाहेरून इकडे ट्रॅफिक वगैरे तुम्हाला लागत नाही. आणि मित्रांनो साडेआठ वाजलेले आहेत, तर मला एक आता विषय आठवला आणि रात्रीचा प्रवास असल्यामुळे म्हणलं चला डिस्कस करत जावं, म्हणजे तुम्हाला विषय समजेल आणि आपला प्रवास पण कव्हर होऊन जाईल. तर मला असा विषय आठवला मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. तर शक्यतो ड्रायव्हरची डेअरिंग आणि ड्रायव्हरचा डिसिजन घेण्याची क्षमता या विषयावरती आपल्याला बोलायचं आहे आणि त्याचा एक समाधानी माणूस आहे की नाही हे तुम्हाला कसं वाटतं ते कमेंट करून नक्की सांगायचंय. तर चला आपण हा विषय घेऊया. मला जरा आवड <laughs> आठवला म्हणलं तुमच्याशी एकदा डिस्कस करावं आणि बघावं काय काय कोणाचं मत येतं याच्यावरती. तर श-, पहिली गोष्ट मित्रांनो, ड्रायव्हरची डेअरिंगवरती जर बोलायचं झालं ना तर आता बऱ्याच वेळा समाजामध्ये तुम्ही पाहिलं असेल किंवा रस्त्यावरती तुम्ही पाहिलं असेल, ड्रायव्हरला जी वागणूक भेटते किंवा ड्रायव्हर पाहण्याचा जो दृष्टिकोन असतो समाजाचा, तर हा एकदम वेगळ्या लेवलचा आहे. आपण आता त्याच्यावरती जाणार नाही, कारण बऱ्याचशे रील्स वगैरे येतात त्याच्यामध्ये, तुम्ही पाहिलं असेल. आता रिसेंटली ते एक दोन रील्स पण झाले होते, व्हायरल झाले होते. पण मला एक असं वाटतं की त्याच्या एवढी डेअरिंग किंवा डिसिजन मेकर हा दुसरा कोणी नसू शकतो. कारण त्याला जर काही डिसिजन घ्यायचा आहे तर तो मिनिटात घ्यायचा आहे, शून्य मिनिटात घ्यायचा आहे. रस्त्यावरती पुढं काय घडणार याचा त्याला कधी अंदाज नसतो किंवा त्याच्याबरोबर त्याच्या आयुष्यात पुढं काय दिलेलं आहे याची त्याला बिलकुलही कल्पना नसते. तर ते सगळ्या गोष्टीचा त्याला अनुभव घ्यायचा आहे. त्याच्यानंतर समजा एखादं बुकिंग वगैरे आलंय, कोणता रूट असणार आहे, कसं जायचंय, किती भाडं ठरवायचंय, ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा त्याला इन्स्टंटलीच ठरवाव्या लागतात. कारण त्याच्या त्याच्याकडं थांबण्यासाठी वेळ नसतो. थांबला तर तो विचार करत बसला तर दुसरा कोणतरी रेडी असतोच, तो घेऊन जातो. म्हणून त्याला बिचारायला तिथं पण डेअरिंग डिसिजन घ्यावाच लागतो. म्हणजे किती फास्ट त्याला डिसिजन घेणं आहे, रस्त्यावरती काय चूक होईल त्याच्या आधी त्याला कसं सावरता येईल त्याचा निर्णय त्यालाच घेणं आहे. हे तर झालं बेसिक डेअरिंगच्या बाबतीत. किंवा रस्त्यावरती त्याच्या खिशात पैसे आहेत का नाही आणि दोन हजार किलोमीटरला जायचा कसा प्लॅनिंग करायचा, <laughs> आपण डिसिजन किती महत्वाचा विषय हा की नाही, तर तो पण त्याला इन्स्टंटली घ्यायचा आहे. म्हणजे डेअरिंगच्या बाबतीत तर मला नाही वाटत ड्रायव्हर एवढी डेअरिंग आणि फास्ट डिसिजन मेकर कोणी असू शकतो, कारण तो प्रॅक्टिकली गोष्टी अनुभवत असतो, वस्तुस्थिती त्याला जाणीव असते आणि खरंच त्याच्यामुळं तो आहे ना समाधानी असतो. बरोबर आहे का? आपण आलो आपल्या दुसऱ्या मुद्द्यावरती, समाधानी अजिबात नाही असं म्हणजे त्याला गर्वही होत नाही आणि त्याला कधी असं वाटत नाही त्याच्या खिशात लाख रुपये पडलेत, पन्नास हजार रुपये पडले किंवा अकाउंटला एक रुपया नाही पडला. आणि जर तुम्ही त्याला असं म्हणजे सोन्यातलं तुपातलं मळून जर ते असं मोठं ठेवलं तर त्याला काय वाटणार नाही, कारण तो एवढ्या लांब लांब फिरत असतो, काय काय बघत असतो, काय काय अनुभवत असतो, कुठं आंघोळ करतो, कुठं राहतो, <laughs> हे तर तुम्ही बघताच आहे. आता ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला समजत असेल किंवा तुम्ही प्रॅक्टिकली या सगळ्या गोष्टी अनुभवत असाल, म्हणून मी तुम्हाला हे सांगतोय की जर त्याच्याकडे जर असला तर तो त्याचा माज पण कधी करणार नाही की बाबा हालय मग मी उधळत बसेल किंवा काय, अजिबात नाही. अशी सर्वसामान्य ड्रायव्हरची जिंदगी आहे. म्हणजे तो एकदम नॉर्मल राहील, साधे कपडे असतील किंवा जो युनिफॉर्म असेल तो युनिफॉर्मवरती असेल किंवा कुठं खाणं, जिथं भेटाल तिथं समाधानात खाणं राहणं किंवा असं हट्ट पण नसतं. मी शक्यतो मला तरी वाटत नाही कोणता ड्रायव्हर असा हट्ट करून बस नाही बाबा मला हे पाहिजेच म्हणून, अजिबात नाही. ठीक आहे, नाही भेटलं जाऊ दे, काही प्रॉब्लेम नाही, नंतर काहीतरी भेटेल. एवढा समाधानी माणूस असतो. बरोबर आहे का चुकीचं आहे मित्रांनो? आणि हे सत्य आहे की असत्य ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. जस्ट मला हा विषय आता निघाल्यानंतर पुढं आठ पाय आठवला, म्हणजे एकदा तुमच्यापर्यंत डिस्कस करावं, बघावं तुमचं काय मत येते त्याच्यावरती. कारण आता असं आहे आपल्याला रात्रीचाच प्रवास खेचत खेचत पुण्याकडे निघायचंय आणि आपण बाहेरच्या रोडने रस्त्याला काय दिसणार पण नाही रात्रीचं. तर मला एक चांगला विषय आठवलाय, तुमच्यापर्यंत शेअर करावा. आणि कसा वाटला विषय, तुमचं काय मत आहे मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता आपण डायरेक्टली पोहोचूया. तर समोरच कंपनी दिसत असेल मित्रांनो, बरोबर दीड वाजले आपण पोहोचलो कंपनीमध्ये.
गाडी घेतली खाली करून आणि रात्री थोडी तब्येत पण बिघडली होती, त्यामुळे डायरेक्टली घरी आलो आणि मग घरून डायरेक्टली फॅक्टरीमध्ये येऊन गाडी खाली करून दिली. तर ह्या ट्रिपचा हिशोब पण क्लिअर करून घेऊ मित्रांनो. बरोबर सहा दिवस गेले आपल्या ह्या ट्रिपसाठी, या सिरीजसाठी. आणि आपण जे डिझेल भरलं होतं तर ते तेरा हजार रुपयाचं काहीतरी डिझेल भरलं होतं, अजूनही आहे शिल्लक. आणि जो आपला टोल खर्च आला आहे तर तो एकोणीसशे रुपयाचा टोल खर्च आला. मस्त अशी ट्रिप झाली, भरपूर सारी एन्जॉय केली. नवीन वर्षातली पहिली सिरीज होती, कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. आणि आता बघूया, पुण्यात आलोय तर पुण्यातून दुसरं कोणतं सिरीज सुरू करता येईल. तर चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या सिरीज कशा वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा. चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन सिरीजमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि जय शिवराय.